THE NEWS LINE, अचूक वेधक.
नमस्कार, मी सुहास पवार भाऊ. प्रभाग क्रमांक 2 मधून मी निवडणूक लढवत आहे लोकशाही आघाडीमधून. माझ्या सहकार्या नीलम कदम ह्या सुद्धा आहेत. आमच्या दोघांचे चिन्ह छत्री आहे. तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्र यादव यांचे चिन्ह नारळ आहे. गेले 10 दिवस आम्ही प्रचार करत आहोत. आम्हाला चिन्ह थोडं लेट मिळालं तरी सुद्धा लोक म्हणजे तुमचं चिन्ह आमच्याकडे पोहोचलेलं आहे. आमचं चिन्ह छत्री आहे व नारळ आहे नगराध्यक्ष पदाचं. तर आमचं असं आव्हान आहे की लोकांनी उद्या सकाळी 7:30 ते 5:30 या कालावधी मतदारांना भरपूर येऊन आम्हाला भरपूर मतदान निवडून द्यावं व इथून पुढे सुद्धा आम्ही ह्याच्यापेक्षा मोठी कामं जास्त करून दाखवू, अशी माझी सगळ्यांना विनंती आहे.
नमस्कार, मी नीलम कदम. मी प्रभाग क्रमांक 2 मधून लोकशाही आघाडीची उमेदवार आहे. गेली 10 दिवस झालं आम्ही प्रचार करत आहोत, तर लोकांचा भरघोस प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. असाच उद्या 2 तारीख आहे, उद्या मतदान आहे. असाच प्रतिसाद लोकांनी आम्हाला द्यावा. मतदानाची वेळ सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत आहे. जास्तीत जास्त संख्येने लोकांनी मतदान करावे ही माझी विनंती. मी एक स्वतः महिला आहे. महिला ही कुटुंबाचा कणा आहे, तर महिलांचे आरोग्य सर्वात महत्त्वाचे आहे. तर महिलांसाठी उत्तम आरोग्य महिलांचे टिकण्यासाठी जॉगिंग ट्रॅक करणे, तसेच योगासने वर्ग सुरू करणे ही माझी महत्त्वाची जबाबदारी राहील. तसेच वंचित ज्या मुली आहेत शिक्षणापासून, त्यांना जास्तीत जास्त शिक्षित करण्याचा प्रयत्न करीन. तसेच काही महिला योजनांपासूनही अलिप्त राहिलेल्या आहेत, तर त्या योजना त्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद.
THE NEWS LINE, अचूक वेधक.